नमस्कार आणि आपल्या सर्वांचं स्वागत आहे आजच्या Breaking News मध्ये.
कोलकात्यामध्ये पोलीस आणि लष्कराच्या दरम्यान एका सामान्य वाहतूक नियमाच्या उल्लंघनावरून आता मोठा वाद निर्माण झाला आहे. कोलकात्यातील व्यस्त Writers Building चौकात कोलकाता वाहतूक पोलिसांनी एक लष्करी ट्रक थांबवला. पोलिसांनी आरोप केला की ट्रकने निष्काळजीपणे वाहन चालवत पोलीस आयुक्त Manoj Kumar Verma यांच्या ताफ्याजवळ एका चुकीच्या नो राईट टर्न घेतला, ज्यामुळे मोठा अपघात होता होता टळला. वाहतूक सार्जंटच्या तक्रारीवरून एअर स्ट्रीट पोलीस स्टेशनमध्ये मोटार वाहन कायद्यांतर्गत ट्रक चालकाविरुद्ध गुन्हा दाखल झाला. पोलीस आणि लष्कराचे वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी पोहोचले. कोलकाता पोलिसांनी या घटनेचे CCTV Footage देखील जारी केले. यामुळे ट्रक चालकाने वाहतूक नियमांचे उल्लंघन केले हे सिद्ध झाले. मात्र लष्कराने हे आरोप फेटाळून लावले. त्यांचे वाहन कोणतेही नियम मोडले नाही असे त्यांनी सांगितले. दरम्यान, कोलकाता पोलिसांचे डीसीपी वाहतूक येळवाड श्रीकांत जगन्नाथराव यांनी स्पष्ट केले की हे पोलीस विरुद्ध सेना प्रकरण नाही, तर फक्त एका वाहतूक नियमाच्या उल्लंघनाचे प्रकरण आहे.